नरखेड येथील प्रशासकीय इमारत तहसील कार्यालयामध्ये शासकीय अधिकारी, अनुलोम मित्र परिचय आणि शासकीय योजना मार्गदर्शन कार्यक्रमाचे चार ऑगस्टला आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवर व नायब तहसीलदार डांगोरे मॅडम यांच्या हस्ते श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. महत्त्वाचे म्हणजे मंचावरील सर्व अधिकाऱ्यांचे स्वागत हे पुष्पगुच्छ न देता वृक्ष भेट देऊन सर्वांचे स्वागत करण्यात आले. सर्वप्रथम नायब तहसीलदार मॅडम यांच्या हस्ते वृक्षमित्र महादेवजी अरखेल यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यावेळी त्यांनी केलेल्या कार्याचा अनुलोम उपक्रमाद्वारे प्रत्येक शाळेला वृक्षारोपण करण्याकरता वृक्ष उपलब्ध करून दिले आणि पर्यावरणविषयी व राष्ट्राचे हिताचे महान कार्य वृक्षमित्र महादेवजी अरखेल हे करीत आहे, त्याबद्दल सर्व उपस्थित अधिकारी आणि अनुलोम मित्रमंडळी यांना वृक्षमित्र महादेवजी अरखेल यांच्याबद्दल माहिती देण्यात आली. तसेच या कार्यक्रमामध्ये शासकीय योजनेबद्दलसुद्धा माहिती देण्यात आली, जसे की स्वर्गीय गोपीनाथ मुंडे अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना, गाई म्हशीसाठी शेडची योजना, पी एम पीक विमा योजना, भाऊसाहेब फुंडकर फळ लागवड लागवड योजना, महिला बचत गट उपक्रम योजना, P M F M E panchayat समितीच्या माध्यमातून राबविण्यात येणारी योजना, तसेच राशन कार्ड संबंधितील अन्न पुरवठा विभागाची योजना याबद्दल सविस्तर माहिती प्रदान करण्यात आली. सर्व अधिकाऱ्यांनी अनुलोमच्या कार्याची व अनुलोम मित्र परिवार शासनाच्या विविध योजना गावातील भागापर्यंत पोहोचण्याचे महान कार्य करत आहे, त्याबद्दल अनुलोम संस्थेची प्रशंसा केली. तसेच सर्व अनुलोम मित्रांना त्यांच्या आणि कार्यक्रमात सहभाग पाहून सर्वांना त्यांच्या पुढील कार्यक्रम कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी योगगुरू पुरुषोत्तमजी थोटे यांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये जीवनात निरोगी राहण्यासाठी योगाचे महत्त्व तसेच अनुलोम संस्थेला त्यांच्या कार्याबद्दल शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांतजी मालधुरे, अनुलोम मित्र योग शिक्षक यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय श्री प्रवीणजी पोहणे यांनी केले. कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती माननीय श्री प्रवीणजी पोहणे, पूर्व विदर्भ विभाग जनसेवक माननीय श्री गौरवजी हरडे, रामटेक उपविभाग जनसेवक प्रमुख शासकीय अधिकारी यांची उपस्थिती, ज्यामध्ये माननीय श्री कार्तिकजी कोळी साहेब, तालुका कृषी अधिकारी नरखेड, योगिता डांगोरे मॅडम, नायब तहसीलदार नरखेड, माननीय श्री रोशन मेश्राम साहेब, मंडळ अधिकारी कृषी विभाग नरखेड, माननीय श्री विलासजी निरगुळे साहेब, निरीक्षण अधिकारी अन्न पुरवठा विभाग नरखेड, त्याचप्रमाणे प्रकाशजी देशमुख सर, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी, प्रफुलजी तायडे सर, उमेद प्रकल्प अधिकारी पंचायत समिती नरखेड आदी उपस्थित होते. तसेच अनुलोम संस्था मित्रमंडळी यांच्यामध्ये दिनेश धोटे, मंगेश कु कुबडे, नेत्राज झाडे, संदीप चौधरी, सुरेशजी भिशे, हिम्मतजी मेश्राम, महेश बेलखेडे, गणेश हिवराळे, दीनदयाल वैद्य, निलेशभाऊ शेटे, अनिल ढोके, रवींद्र गायधनी, शंकरराव बारसकर, सुनील भाऊ मुंगल, दुर्गाताई चौधरी, वंदनाताई कोकाटे, सपनाताई लक्षणकर, वैशालीताई रेवतकर, हिराबाई चक्रपाणी, त्याचप्रमाणे मनोजभाऊ कळंबे, प्रफुल्ल पिसे, हेमंतभाऊ पाठे, तसेच चंद्रशेखर मस्के, नितीनभाऊ नागपुरे, श्रीकांत मालधुरे. तसेच या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सुनीलजी धांडे, अनुलोम अधिकारी काटोल भाग जनसेवक यांनी केले. अशा प्रकारे तहसील कार्यालय नरखेड येथे चार ऑगस्टला सर्व शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अनुलोम मित्रपरिचय आणि शासनाच्या विविध योजनांचा हा कार्यक्रम संपन्न झाला.